Financial Planning म्हणजे अर्थ काय होतो त्याचा आणि कशा वेने त्यांनी लोकांना फॉलो केला पाहिजे?
तो प्लॅनिंग ही अशी एक प्रोसेस आहे की ज्यामध्ये तुम्ही किती पैसे कमवता, तुमचे घरातले खर्च किती आहेत, कॅश फ्लो तुमचं कशा पद्धतीने चालतो, कोणत्या जबाबदारी आहेत फायनान्शियल, फॅमिलीमध्ये कोण कोण तुमच्यावरती फायनान्शियल डिपेंड आहे, या सर्व गोष्टींना एका पेपरवरती आणणं, त्याचा आढावा घेणं आणि त्यानंतर कोणत्या फायनान्शियल गोल्सला तुम्हाला किती वर्षामध्ये 100% अचीव्ह करायचं आहे, अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला गुंतवणूक किती प्रमाणामध्ये करावी लागेल, गुंतवणूक करताना तुम्हाला कोणकोणत्या ॲसेट क्लास तुमच्याजवळ अवेलेबल आहेत, कोणत्या ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला किती प्रमाणामध्ये रिस्क घ्यायची आहे, कोणत्या ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला रिस्क घ्यायची नाहीये, या सर्व गोष्टींना एका डॉक्युमेंटेड स्ट्रक्चर्ड पेपरवरती आणण्याच्या प्रोसेसला आम्ही म्हणतो Financial Planning, आर्थिक नियोजन.